आगारातून चालक, वाहक आणि कर्मचारी मुंबई इथं बेस्टच्या सेवेसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती भाजपच्या पदाधिकाऱ्यांना समजताच शहर भाजपच्या वतीनं सावंतवाडी आगार प्रमुख वैभव पडोळे यांची भेट घेतली. यावेळी बेस्टच्या सेवेसाठी कर्मचारी पाठवू नये असा इशारा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
आज अ, सावंतवाडी भाजपाच्या वतीने मी सावंतवाडी अ, आगार प्रमुखांना निवेदन असं दिलेलं आहे की अ, आज जे सावंतवाडीतील वीस कर्मचारी पाठवणार असं आम्हाला अधिकृत समजलेलं असल्यामुळे आम्ही त्या संदर्भात त्यांना सांगितलं की हे अधिकृत अ, माणसांना अ, कुठच्याही परिस्थितीत मुंबईला पाठवू नका. कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी अ, आम्ही सावंतवाडीचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व नगरसेवक, सर्व नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन सावंतवाडीतील कोरोना हा सावंतवाडी कोरोनापासून कशी मुक्त राहील या दृष्टीने भयंकर प्रयत्न केलेले आहेत. या प्रयत्नांना कुठेतरी खीळ बसेल आणि जे मुंबईतून जे तुमचे कर्मचारी येतात ते कर्मचारी कोणत्याही प्रकारची त्यांची तपासणी होत नाही आणि तपासणी झाली तरी त्यांना विलगीकरणात ठेवलं जात नाही, त्यांना डायरेक्ट त्यांच्या घरी पाठवलं जातं. त्यामुळे कम्युनिटी स्प्रेड म्हणजे त्यांच्या घरातील स- समूह संसर्ग वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मी त्यांना अ, विनंती पण केलेली आहे आणि त्यांना सांगितलं आहे की या प- जर अशा प्रकारचे तुम्ही जर ते हे केलात तर आम्ही भाजपा पक्षातर्फे तीव्र आंदोलन करून जर त्या आंदोलनामुळे जर काय तुम्हाला बाधा निर्माण झाली तर त्याला आम्ही जबाबदार नाही, तुम्ही जबाबदार राहणार. कारण सावंतवाडी कशी चांगली राहील हे बघण्याचं आम्ही अ, प्रयत्न करत आहोत. सावंतवाडीच्या लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व या अहोरात्र मेहनत घेत आहेत. रसाळ साहेब रसाळ साहेबांना मी फोन केला आहे आणि या संदर्भात त्यांनाही मी विनंती केलेली आहे. त्यांनाही सांगितलं आहे की अशा प्रकारचे कुठलंही तुम्ही कार्य करू नका, जेणेकरून सावंतवाडीत कम्युनिटी स्प्रेडचा धोका निर्माण होईल आणि शहरातील जी आजची आरोग्य व्यवस्था आहे ही बिघडेल. त्यामुळे त्यांना पण मी निवेदन दिलं आहे आणि त्यांना पण मी विनंती केलेली आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.